नमस्कार मित्रांनो, navri mile Hitlerla 20 मे भागामध्ये अंतराची मेमरी परत आणण्यासाठी लीला खूप प्रयत्न करते. ती आता फाल्गुनीला बोलून दाखवते. ते सगळं बोलणं अंतरा ऐकते आणि मनात म्हणते, लीला तू किती चांगली आहेस. दुसरी कोणी असती तर जहागीरदारांची पायरी पण चढू दिली नसती. लीला तू एवढी कशी चांगली? अंतराची मेमरी परत आल्यानंतर लीलाचं किती लॉस होईल हे फाल्गुनी सांगते आणि म्हणते, लीला तुला एजंटला पण सोडावं लागेल. लीला म्हणते, काहीच हरकत नाही, अंतरा ताईंना त्यांचं प्रेम मिळत असेल तर मी सोडेल एजंटना. फाल्गुनी म्हणते, मला अंतरा भेटली ना मी तिला सांगेल, एजंटच्या आयुष्यामधून लीलाला कधीच काढू नको. लीला म्हणते, प्लीज फाल्गुनीताई असं काहीच करू नका. अंतरा ताईने खूप दुःख सहन केलं आहे, आता मला त्यांच्या आयुष्यात फक्त सुख पाहिजे. बरं प्लीज येता का माझ्यासोबत? फाल्गुनी म्हणते, लगेच चल. अंतरा मनात म्हणते, या दोघी येण्याच्या पहिले मला घरी पोचायला हवं. एजे सारखं लीलाला फोन करतो आणि म्हणतो, आई लीलाचा फोनच लागत नाही आहे. दुर्गा म्हणते, एजे त्याने मेसेज पाठवला तरी त्यांना फोन करता आणि अंतराईची कुणाला काही पडलेली नाही आहे. एजे मनात म्हणतो, अंतराने लीलाला सांगितलं ना तिची स्मरणशक्ती परत आली तर लीला कधीच घरी परत येणार नाही. तो आता पुन्हा पुन्हा फोन करतो. तेवढ्यात अंतरा येते. दुर्गा म्हणते, अंतराई कुठे होतात तुम्ही? तुम्ही बरे आहात ना? आजी म्हणते, अंतरा बाळा सांगून जायचं ना, किती काळजी वाटत होती. अंतरा म्हणते, आई ते मंदिरात गेले होते. आई म्हटल्यानंतर सगळे दचकतात. दुर्गा म्हणते, तुम्हाला सगळं आठवतं? अंतरा म्हणते, का? ती म्हणते, अहो तुम्ही आजींना आत्ताच आई म्हणाल्यात ना? अंतरा म्हणते, ते चुकून म्हणाले. तेवढ्यात लीला फाल्गुनीला घेऊन येते आणि म्हणते, अंतराताई मी बघा कुणाला घेऊन आले. फाल्गुनी आतमध्ये येते आणि स्माईल करत म्हणते, ओळखलं का? एजे मनात विचार करतो, आता जर अंतराने सांगितलं ना तर लीला हे घर सोडून जाणार. अंतरा मनात म्हणते, यांना काही कळता कामा नये. ती ती सॉरी आ, मी नाही ओळखलं. फाल्गुनी म्हणते, अगदी माझी तुमच्यासारखीच मैत्रीण आहे. काही केले अंतरा काय ओळखत नाही याचं लीलाला खूप आश्चर्य वाटतं. ती म्हणते, तुम्ही दोघीजणी बेडरूममध्ये जा आणि मस्त गप्पा मारा. दुर्गा म्हणते, फाल्गुनीताई मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते आ. विश्व येतो आणि किशोरला म्हणतो, परिस्थिती खूप हाताबाहेर गेली आहे. तेवढ्यात डीलर येतात. किशोर म्हणतो, असा काय माल पाठवला, आमचं सगळं नाव खराब झालं. तो म्हणतो, सर 30 वर्षापासून मी एजंटला माल पुरवतो, असं कधीच झालं नाही. पण किशोर मात्र त्याच्यावर खूप ओरडायला लागतो. विश्वा म्हणतो, सर मला नाही वाटत त्यांची काही चूक असेल. लीला रूममध्ये जाते आणि स्वतःची रिपोर्ट बघते आणि म्हणते, मला दुसरा महिना लागला आहे.
खरं तर मला खूप आनंद होतो, पण मी कुणासोबत शेअर करू? रेऊसोबतही करू शकत नाही. तेवढ्यात आवाज येतो, लीला. ती आता रिपोर्ट पटकन गादीखाली लपवते आणि घाईघाई निघून जाते. तेवढ्यात अंतरा येते आणि विचार करत म्हणते, मी कसं सांगू माझी स्मरणशक्ती परत आली आहे. ती आता बेडवर बसते. अचानक तिला काहीतरी टोचतं. ती म्हणते, अरे इथे कोणी काय ठेवलं आहे? पोलीस घरी येतात आणि लीला चॅलेंज स्वीकारते. मी 24 तासाच्या आत तुमच्यासमोर गुन्हेगाराला हजर करते. तिची साथ देतात प्रमोद आणि विकास. किशोरच्या सांगण्यावरून ज्याने हे काम केलेलं असतं त्याला पकडून आणतात आणि खुर्चीत ढकलतात. त्यामध्ये लीला पण असते. प्रमोद म्हणतो, तुला काय वाटतं, तुझी एवढी सहजासहजी सुटका होईल? लीला म्हणते, आता सांगतोस का तुझा बॉस कोण आहे? तो आता सगळं खरं सांगतो. तिघांच्या पायाखालची जमीनच सरकते. घरी सगळे वाट बघत असतात. दुर्गा म्हणते, अख्खा दिवस वाया गेलाय, अंतराईंचा अजून पत्ता नाही आहे, लीलाई अजून आल्या नाही आहे. काही गरज होती का असे अशक्य चॅलेंज घ्यायची? तेवढ्यात लीला म्हणते, अशक्य काम मी शक्य करून दाखवलं आहे. सगळेच बघायला लागतात. लीला म्हणते, खरा गुन्हेगार मला सापडला आहे आणि तो गुन्हेगार आपल्या घरातलाच आहे. आता मात्र किशोरचे धाबे दणाणतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.